नमस्कार मित्रांनो, आज आपण काय पक्ष्यांसाठी घरटे केलेले आहेत. तर पहिलं एक घरटं होतं, त्याची गंमत अशी झाली की म, पोपटनला रागू मिटूनला बसवलेलं होतं. हे पहिला बॉक्स अलीकडला. हे काय झालं, साळुंक्यानीच ह्याच्यावर कब्जा केला. मग झाली अशी भानगड की रागूला काय साळुंक्या येऊन येऊन देना. मग आम्ही काय केलं, परत दोन बॉक्स आणली आणि इथं इथं एक बॉक्स बसविला आणि इकडे एक बसविला. काय आहे आता हे इथं एक बसविला आहे आणि असा परिसर आहे. आता काय सगळ्या बिल्डिंग व्हायला लागल्या, अं, माणसांनी आता झाडं ठेवली नाहीत, मग बाबा पक्ष्यांनी कुठं जायचं? त्यासाठी आपण हे घरटं इथं बसविलेलं इथं. आता बघू कोणत्या कोणत्या पक्षी येतात आणि इथं घरट्यामध्ये राहतात. तर मित्रांनो, आता आपण पक्षी आल्यानंतर पण आपण त्यांचा पण हिडीव काढणार इथं आणि आपण बघणार आहोत इथं कोणते कोणते पक्षी येणार आहेत काय. ते बघा, असे तीन घरटे बस बसवलेले आहेत, मोठे मोठे घरटे इथं, त्यांना ऐस पैस अं, जागा केलेली आहे. आणि हा आहे एकदम वरचा टॉपचा मजला, तिसरा मजला. आणि हे असा आमचा इथला परिसर आहे. इकडं शेती वगैरे आहे, अं, असा आहे परिसर. आणि तेव्हा तिकडं आपलं घर आहे. तेव्हा हे आपलं टेरेसवर पाण्याची टाकीवर ठेवली टोपीवर, ते आपलं घर आहे. त्या सोलर बिलर आहे, एकदम छान घर बांधलेलं आहे आपण. आणि इथं तर तीन मजली बिल्डिंग आहे आपल्याच ही बी. अं, काय व्हायचं, पक्षी यायचं इथं आणि इकडं तिकडं सायरा वायरा फिरायचं, त्यांना घरटी सापडत नव्हती. अं, कुठं बी बोळं बारक्या बोळात ह्यात शिरायची रागू ही. त्याच्यासाठी आपण हे अं, इथं घरटं त्यांना बनवलेलं आहे. तर बघू आता रागूनला आवडतंय का. तर बघा, हे असं शेताचा परिसर आहे, एकदम छान वातावरण आहे, लय भारी वातावरण आहे, लय करमत इथं. वय सगळी घरं आता व्हायला लागली. पूर्वीच्या काळी लय मोठी मोठी झाडं होती इथं, त्याच्यामुळं पक्ष्यांना अडचण येत नव्हती. आता काय शेतकऱ्यांनी मोठी मोठी झाडं सगळी तोडली, त्याच्यामुळं त्यांना घरटी नाहीत पक्ष्यांना. त्यासाठी आपण इथं घरटी बस तीन घरटी बसवली आहेत. बघू काय होतंय, पक्ष्यांचे पक्ष्यांचीच भांडणं लागते इथं, लागत होती. एक घरटं बसवलं होतं.
त्याच्यामुळं आपण अनेक दोन वाढवल्यात. आता बघू भांडणं लागतात का कशी. बघा आता असं ह्यांना घरटी तयार आपण वरती बसविलेले आहेत. आणि बघा हे आता साळुंकीने बघा हे बी घर कब्जा केलं, बापरे. आता हिकडलं हे घर होतं त्यांनी हे पहिलं कब्जा केलं होतं, आता हे बी घर कब्जा केलं. आता काय दुसऱ्यांना येऊ द्यायचं नाही काय की विचार ह्यांचा दिसतंय बस. जाऊ दे आता, कुणी का व्हायना राहतंय ना. ह्यांना आवडलं घरटं, पास झालं. हे काय मैना इथं बसली साळुंकी, लय बोलती बरं का ती पण. इकडं तिकडं सायरा वारा इकडं तिकडं हिंडत होते हे पक्षी, ह्यांना घर नव्हतं. आता बघा आपण तीन तीन घरं ह्यांना बनविल्यात. लोक इथं मैना इथं साळुंकी इथं बसली घरावरती, ठळक दिसती, मोबाईलवरून लांब असल्यामुळं दिसत नाही. अशा पद्धतीने आपण आता हे ह्यांना घरटी बनवलेली इथं. आता हे ह्याच्यामध्ये राहते, कुंकून बी खाऊन पिऊन यायचं ना आपलं इथं राहायचं. इथं पाऊस लागणार नाही, काय नाही काय नाही. आणि हे पूर्ण असं बिल्डिंगचं काम झालं हे नंतर अनेक अनेक प्लास्टर झाल्यावर परत अनेक इथं असं बसवायचं ह्यां ह्यांना. हे वरचा जे आपण काढलेला आहे ना स्टॉप, ते आपण फक्त पक्ष्यांसाठीच काढलेलं आहे. इथं आता इथं झाडं हे लावायची नंतर पक्ष्यांना बसायला ह्याला. इथं वरती झाडं कुंड्यामध्ये मोठी मोठी झाडं भेटतात ना, ते असे वर हे टेरेसवर ठेवायची. आणि इथं पक्ष्यांची सगळी घरटी झाली पाहिजे इथं. हां, हे बघा आता महिना गेली वाटते, आता तिन्ही घरं मोकळीच इथं. असं आपण पक्ष्यांसाठी बनवलं आहे. आपल्यासाठी आपण घरं बनवतो, पण पक्ष्यांनी कुठं जायचं. मोठी मोठी झाडं इथली सगळी तोडली माणसांनी. आता मग पक्ष्यांना झाडं राहिली नाहीत. तेव्हा त्या बिल्डिंगवरती बी बी भरपूर पक्षी इथं, त्यांना बी घर नाही तिकडं. ती पाहुण्याचीच बिल्डिंग आहे. आणि हे हे काढले ही तीन मजली आपली बिल्डिंग आहे. आता ह्याचं काम राहिलं आहे, पैशाच्या अभावी काम राहिले, आता पैसे नसल्यामुळं.
सलाप टाकायला सगळं पैसे गेलं उडून, पैसेच नाहीत राहिलं. आणि हे वरचं पक्ष्यांसाठीच केलेलं आहे वरचा स्टॉप. इथं आपलं राहत्यान मस्तपैकी पक्षी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर व्हिडिओ आता इथंच थांबूया आणि नंतर पुढच्या नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, एवढे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.